सर्व त्यांची भावंड आणि रेडेश्वर महाराजांच्या समाधी भूमीमध्ये आज आपण या ठिकाणी सह्याद्री हायड्रोलिक या आपल्या कार्यालयामध्ये प्रचाराचा या ठिकाणी आलेलो आहोत. आज सकाळपासनं आठ वाजल्यापासून मतदान होतं, चार वाजता मतदान संपलं. माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी सांगितलं आणि माझ्याबद्दल जर ह्या प्रक्रियेमध्ये वस्तुस्थिती अशी होती का माझं स्वतःचं दूध नव्हतं. मी तीन वर्ष दूध तुम्हाला मला सांगितलं का माझ्या बा भावाचं रोहिदा डोक्यांचं दूध माझ्या नाव घातलं, पण माझ्या सातबाऱ्यात माझा गोठा नाही, गोठा त्याचा, सातबारा त्याचा, पण मी ते दूध घातलं आणि मी सभासद झालो. आणि शेवटला मी विचार केला का बुवा आपण उभं राहून काय करायचं, पण ते माझ्या डोक्याला शिवलं नाही, कारण आपण दुसऱ्याचं दूध आपल्या नावा घालून आपण तिथं जायचं हे माझ्या बुद्धीला पटलं नाही. त्यामुळे मी प्रक्रियेतून बाजूला होतो आणि शेवटपर्यंत मी कुणाचाही मला आजच्या जे प्रस्थापित जी लोक होती त्यांनी कुणीही मला ह्या प्रक्रियेसाठी फॉर्म भरायच्यापासनं किंवा या गावची बैठक जी आपली असती ती एकत्र घ्यायच्या बाबत मला कोणी बोलवलं नाही. ठीक आहे, त्यांना माझा स्वभाव काय आहे ते त्यांना माहिती. मला असं समाज पंधरा मतन, पाच मतन, पाचशे मतं, तीनशे मतं मी हे पाहत नाही. प्रत्येक समाजाला घटकाला न्याय देता आला पाहिजे. हे जटा बंधू दोनच मते बाबांची. आता जटा कुटुंबात जन्माला आले पण ते आपलेच आहेत ना, त्यांचं संख्याबळ कमी आहे. त्याच्यानंतर पिंगळे कमी संख्येचे आहेत, परत अशी काही जे जे समाज आहेत मग. आणि ती प्रक्रिया ज्यावेळेस ते फॉर्म भरले तर ह्या गवळी मंडळींनी सुद्धा भरले होते आणि शेवटच्या क्षणी त्यांनी सगळे पुढारी विद्यमानांच्या बरोबर होते. तुमचं काय घडत होतं काय नाही मला कुठली कल्पना नव्हती. मी जर असतो तर त्यांना माहिती काय हे आपलं शिजू शकणार नाही. त्याच्यामुळं तसं पाहिलं तर विद्यमान चेअरमन असतील, संचालक मंडळ असेल, आता म्हणतात ते तिकडे नेते आहेत, पण तुम्हाला माहिती गाव किती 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 नाही. तुमचं काम होतं निदान बोलवायचं, नाही बोलवलं ठीक आहे. तुम्ही विजय सरांनी सांगितल्याप्रमाणे किंवा मारुती शेट्टी सांगितल्याप्रमाणे सगळं पॅनल बनवलं आणि आयत्या वेळेस त्यांनी त्यांच्या पद्धतीची माणसं, मग मित्र असन, भाऊबंदकीतला असन, प्रत्येक पुढाऱ्याची दोन दोन माणसं असतील, अशी विभागवार घेतली आणि थोड्या थोड्या समाजवाल्यांना हे तुझी पंधरा मते, तुझी पाच मते, तुझं काय काम आहे, ही पद्धत आपल्या गावात नाही. या गावचे सर्व सर्वे महेंद्र शेठ शाह यांनी पन्नास वर्षापूर्वी सरपंच पद या गावाचं भूषवलेले आणि यात्रेक केलेली. घोडेकरांनी सांगितलं ती यात्रेक कोणी काही तोडू शकत नाही. आणि ही संकल्पना देवीची खरं पाहिलं तर महेंद्र शेठ शहांची, आबा बाळा खोराडे यांची, स्वर्गीय सुरेश शेठ असतील, मारुती पाडेकर असतील, मुकुंद गुरु शिंदे असतील किंवा सीताराम शेठ असतील, अशा अशा माणसांनी ती उभी केली आणि ती रोपट ते लावलं, त्यात फुफत आहे, मोठं झाले. आणि जर हे रोपटं त्यावेळी लावलं नसतं तर तुम्ही आज काही कर कुठे नसते. मला या लोकांना सांगायचे, बाबांनो, या आयत्या पिठावर या गाव ओढू नका, आपल्या खुर्च्या रंधून तयार करा, रंधून, आणि नव्या संकल्पनेच्या नव्या विचाराच्या संस्था उभ्या करा ना, आणि त्या आज पन्नास वर्ष टिकून दाखवा. पुढच्या पिढ्यात कशा तो आपल्या काम करतील अशा करून दाखवा, दाखवा एखादी. ठीक आहे, ज्ञानराज पतसंस्था आपण सर्वांनी मिळून केली, चालू केली, तिचा मी संस्थापक अध्यक्ष आहे, आज तीस वर्ष मी अध्यक्ष आहे. पण जे काय मंडळी आहेत, काही मंडळी, त्यांना माझी विनंती का इथून पुढच्या काळामध्ये तुम्ही अशा थोड्याफार समाजाला ज्याचं कर्तृत्व आहे, त्याच्याकडे विजन आहे, तो भले त्याच्याकडे काही नसू द्या, पण त्याच्या कर्तृत्वाला सलाम करा, त्याचा त्याचा तुम्ही सन्मान ठेवा. या ठिकाणी सांगायची गोष्ट झाली तर आयत्या वेळेस मी जे म्हणत होतो ना, शिवळा काढल्या, बैल घाटा सोडायचा शिवळा काढल्या, आयत्या वेळेस पुण्यामध्ये तीन वाजता, म्हणजे तीनला काही अर्धा तास कमी असताना त्यांनी त्यांचं पॅनल प्रस्थापितांचं आणि पुढाऱ्यांचं तयार केलं आणि आयत्या वेळेस सगळ्यांना सोडून दिलं. अहो माघारी सुद्धा झाल्या नाही, अठ्ठावीस फॉर्म, आणि त्या फॉर्म मधून कोणी यायला तयार नाही, तरी गवळी लोकांनी मग दिलीप शेठ पाडेकर असतील, बुवा असतील, राजू कुराडे असतील, आपले सगळी मंडळी असतील, ना ते दहा नऊ दहा अकरा जणांनी बबू तर बबू शेटला तर नंतर आपण विनंती करून आली, अक्षरशः नऊ जे तयार झाले म्हणजे दिलीप भीमाजी पाडेकर आणि किसन भीमाजी पाडेकर सख्खे भाऊ.
नऊ मंडळी, अकरा मंडळी.
म्हणजे सख्खे भाऊ. आणि या अकरा मध्ये आपल्याला नऊच मिळाली उमेदवार, ते पण दुसऱ्या दिवशी दहाच होते. आपले रथाचे मानकरी ज्यांची बैल पंढरपूर आळंदी या ठिकाणी जवळजवळ तो कार्यक्रम पंचेचाळीस दिवसाचा असतो. ते आठ तुमचं खाद्य असत, तुमचं येणे बाकी असत, रोजचे व्यवहार असतील, तुम्ही तिथं सगळ्यांना शिस्त लावायची. कर्मचारी असतील, कर्मचाऱ्यांना प्रशिक्षण द्या. कर्मचारी अहो तेरा बारा हजार रुपये तुम्ही कामं करून घेता, ते पैसे द्या द्या ना त्यांना जरा, ती कामं आणखी जोराने करतील. तुम्ही द्या पहिला कर्मचाऱ्यांना प्रश्न सोडवा. दुसरा असं, ज्यांचं दूध जर दोन नंबरचं असेल इथून पुढं घ्यायचं नाही.
हो बरोबर
मग माझं नाव तू आलतो ना, तुझं माझं नाव, माझं दूध बंद.
बरोबर.
सात बाऱ्यात ना गोठा पाहिजे.
गोठा बरोबर आहे, अगदी बरोबर आहे, खरं आहे.
ज्याच्या नावावर सात बाऱ्यात गोठा आहे ना त्याच दूध आणि त्याच्याच कुटुंबातला सदस्य, हा निर्णय घ्या.
सदस्य बस. हो, हा निर्णय पाहिजे.
कोणी कोणत्या नावावर दूध घालायचं आणि तो सभासद, हे बंद करा, फार बंद, उद्यापासून बंद. त्या सत्याग्रह करायचा नाही. त्यांनी जर दूधच घेतलं राहिले त्यांच्या नावाने, आम्ही येऊन बसू ना आणि आयुष्य आपण जनरल मीटिंग मध्ये घेऊ.
हो बरोबर. हो, जनरल मीटिंग.
हा, दूध ज्याच्या घरात आहे, ज्याच्या सात बारा गोठा, गोठा म्हणजे त्यांनी ते गायच केल्या पाहिजे, नुसता सात बारा गोठा नाही, त्यांनी त्या गायला चारा घातला पाहिजे, ते शेण काढलं पाहिजे, ते गाया धुवायला पाहिजे, गाया धुतल्या पाहिजे, घरच्या मंडळींनी पोरांनी घरात त्या गोठ्यात काम केलं पाहिजे. असेच घेणार घ्यायचे. असं मी आलोय माझ्या सातबारा म्हणजे मी काय एक गोठा देईन भाडे फुकट आणि कर बाबा सांभाळून घाल दूध, असं करायचं नाही. जो खरंच शान काढतो, दूध काढतो, त्या गायची सेवा करतो, चारा घालतो, त्या गोधनाचं असो, आपली म्हैसी म्हशी असतील जे स्वतः करतील त्यांच्याच घरातली इथून पुढचे सभासद राजू शेठ ध्यानात ठेवा. महेंद्र हा.
ते नंतर.
ते नाही, ते फाउंडर मेंबर इथून पुढच्या काळामध्ये सर म्हटलेत, घोडेकर म्हटले, तसं इथून पुढच्या काळामध्ये कुठली इलेक्शन असो, कुठलंही काही काम असो, इलेक्शन नाही या गावाच्या जडणघडणीत, उद्या माऊलीच्या मंदिरात ते तिकडे आहेत ना, आपण इकडं, तुम्ही करा तिंगी. त्यांनी आता दीड लाख रुपये त्यांना आव्हान केले, मी झटकान दीड लाख कोटी रुपये द्या, कारण त्यांचे देवस्थानचेच अध्यक्ष म्हटलेत.
हो बरोबर आहे.
माझं त्यांना त्यावेळेस आव्हान दिलं, तुमचे दीड झटका आम्ही तीन देतो.
हो
आणि इथून पुढं जो त्यांनी सांगितले जो माळकरी तोच त्या संस्थेचा अध्यक्ष, तोच वारकरी.
हो, तो
बा आता हाच क्रायटेरिया लावायचा.
गावाला आव्हान आहे, आळा संतवाडी कोळवाडीला तुम्ही डॉक्टर केले, हा क्रायटेरिया तो लावा.
हो.
मला काय जायची इच्छा नाही तिथं, पण हा क्रायटेरिया आता तो लागलाच पाहिजे. जो माळकरी चोवीस तास माळकरी बर का, माळ घातली आणि माळकरी असं नाही, चोवीस तास तीनशे पासष्ट दिवस हा त्यांनीच तिथं थांबा.
हो.
अरे तुमच्यात नैतिकता असेल तर राजीनामा द्या, जा माळकरी नाही तुमची माळकरी पाठवा.
हो, बरोबर आहे.
पुढच्या वेळी पाहू आम्ही सगळ्यात मिळून पाठवू गाव. त्यांची ना आपली काय लई वेगळे एकच आहे आपण, पण जे आता लावलंय ना ते लावा. शिक्षणा बाबतीत तुम्हाला दाखवले आम्ही काय आहे आम्ही हा चालवली ना संस्था गावातलीच आहे संस्था, माजी विद्यार्थ्यांची जे ज्ञानराज ग्राम प्रतिष्ठान तीस वर्ष संस्था चालवली, एक रुपया कर्ज नाही, उलट टीव्ही आहे, उलट दीड कोटी रुपये शासनाचे आपल्याकडे येणं आहे.
हो, बरोबर. अहो, अंगठे बहादूर
मला इंग्लिश येते, इंग्लिश नाव सुद्धा येता येत नाही.
बरोबर आहे.
तुम्ही काढा ना दुसरा एखादा शेवया कुरडाय पापडायचा कारखाना नवा काढा, नवा आयत्या पिठ्यावर एखाद्या सोसायटीवर, मग आपलीच डेअरीवर शेटणी त्या जुन्या माणसाने स्थापन केली.
हा.
तुम्ही एरिया वाडीचा, अरे परत एखादा दुसरा प्रोजेक्ट आणा, एखादा साखर कारखाना आणा ना तुम्ही, तुम्ही एवढे मोठे आहेत ना, आणा. आणि त्याच्या साधा अहो एवढे दादा वीस वीस हजार लिटर दूध जाते तिथं, सात पाच सात पाच वर्ष झाले पैसे उभं तिथे दवाखाना नाही.
साधा दवाखाना नाही हे करता.
किती शोकांतिका आहे, लोकांना बेल जावं लागत, कुठं कुठं हिंडावं लागत. पहिला दवाखाना चालू करा. तुम्हाला काय अडचण असेल सर, आम्ही सर्व मंडळी तुमच्या पाठीमागे आहे. तो दवाखाना आपण परत ताकदीने चालू करू. दवाखान्यासाठी लागणारी जागा ड्युटीच्या जागेत त्यांना देऊ. क्वार्टर्स असेल, काय गायांचे काय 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 तेव्हा असेल, एक्सरे मशीन असेल, सगळं असेल, त्यांनी ते मांडले ना आता ते आपण करू, ते आपण करू लागलं तर एकत्र करा, त्याच्याबद्दल काय वाद नाही. पण गायांच्या बाबतीत हे प्रकल्प पुढे नवीन नवीन काय धोरणं, नवीन नवीन काय पदार्थ आपण नक्कीच तुम्ही चांगल्या चांगल्या पद्धतीने पुढे चला. मी तुमच्या सर्वांच्या पाठीमागे आहे. दादांचे आशीर्वाद आहे, ताईंचे आशीर्वाद आहेत. नाही ना ताई, मी ताईच म्हणतोय. अहो आता लाडक्या बहिणी झाल्यात, मग ताई नाही म्हणता तर काय करणार, आपलं लय आवड का आम्ही. हा असो, या ठिकाणी जे काही मंडळी निवडून आलीत त्यांची आलीत, आपली आलीत, आपली तर येणार काही नव्हतं, काय नव्हतं म्हणून सोडून दिलं आपल्याला. पण तीन तीन सी आलेत, कमी नाहीये. आणि जे आपले पडलेत बाबांनो, नाराज होऊ नका, ठीक आहे, इथं नाही, या यात्रा चालूच असते वर्ष न वर्ष. आपण नक्की ह्या जे उमेदवार पडले त्यांना आपण लवकर न्याय देऊ कुठं ना कुठं. मी इथून पुढचा परत एकदा शब्द सांगतो का इथून पुढच्या काळात कुठली युती भीती भानगडीत पाडायचं नाही. आपल्या माग जे येईल ते आपले, त्यांच्या माग जातील ते त्यांचे. लढाया व बिनविरोध नाही, आणि त्या बैठका नाही, आणि तीन तीन दिवस चोळाचोळी नाही. त्या त्या माऊलीचा हा सेवेकरी आहे, पांडुरंगाचा सेवेकरी आहे. आणि या सेवेकराला आज दोन तीन नंबरची मतं पडतात, म्हणजे तो काही समाजाची मतं आहेत का त्याच्या? इतक्या हलक्या समाजाला कंचाही घेऊ नका, लिखू नका. त्यांनी ज्या पद्धतीने पॅनल तयार केलं, त्यांना वाटलं हे कोणीच उभं राहणार नाही, आपण बिनविरोध आलो, अशा पद्धतीने केलं. ही सर्व मंडळी माझ्याकडे दहा साडेदहाला रात्रीची आली, मी सगळं पाहिलं. अरे म्हटलं पॅनल काहीच नाही याच्यात, काय नाही म्हणजे माणसं आता दिलीप शेठ सारखी होती, राजू सारखी होती, पिंगळ्यांसारखी होती होती उमेदवार चांगले होते, पण ते मनाने चांगले होते, त्यांच्या मागं मत नव्हती, मनाने खंबीर होते. नऊ होते पण ते मनाने खंबीर होते, काय व्हायचं ते होईल, पण एकदा रेडेश्वर महाराजांची टक्कर यांना द्यायची. पण आपल्याकडं जी त्यांच्याकडे शंभर मते होती तर आपल्याकडं तीसच मतं होती. आज आपण तीस मताचं त्यांच्यापर्यंत ऐंशी नव्वद पंच्याऐंशी टक्केवर मताच्या रूपाने गेलेलो आहे, म्हणजे जर गोळाबेरीज केली तर. आणि त्याच्यात आपले हा गट जरी गेला असला तर आपले तीन सिंह आलेले आहेत. मला खात्री आहे हे तीन ज्या वेळेस मिटिंगला असतील, हे रोज सकाळच्या दुधाच्या संकलनाला मग एका पाठोपाठ दोन दिवसांनी, तो दोन दिवसांनी, दोन दिवसांनी हे जाणार, हे पाहणार, टँकर भरताना काय चालतं, उद्या काय कोण करते, मिटिंग कशी चालती, मिटिंगला खर्च किती रुपये होतोय, परत तुमचा महिन्याचा खर्च किती होतोय, तुमचे पत्रव्यवहार कोणाचे, त्या पत्राला व्यवहार कसा करायचा, जे जे काय प्रशासकीय काम आहेत ही पाहतील. उधाऱ्या कशा खऱ्या आहेत का नाही हे पहिलं गेले पहा, हा, आणि कोणाकडे नक्की हे शोधा. आणि माझं त्या मंडळींना विनंती की तुम्ही जेव्हा तुम्ही आलेत त्या मंडळींना इतक्या हलक्या इथून पुढे कोणी घेऊ नका. आतापर्यंत चाललं, आज आजचा दिवस तुमच्यासाठी काळ रात्र ठरलेला आहे. तुम्ही ज्यांना घेतलं त्यांना फसवलंय, ते कळत तुम्हाला. आम्ही काय घेतलं नाही, ते होऊन तुम्ही सर्वजण आलेत. आमचे जरी पडले मंडळी काही, पण त्याला काय पराभवाचं दुःख नाही, कारण हे अचानक आलेले. बाराचं आपल्याला पॅनल करायचं होतं, ते नऊ झालं. एकाच घरातले दोन, दोन मताचा एक, पंधरा मताचा एक, काय होतं आपल्याकडं? हा, कुराड्यांची एवढी मतं म्हणजे एकच उमेदवार आपल्या पॅनल, पुढच्या पॅनलला चार उमेदवार. म्हणजे आपण म्हणजे पण म्हणतो ना का पाच होते. म्हणजे असं जर असेल तर हे असं राजकारण सोडून द्या. तुम्हाला मी सांगतो, इथून पुढच्या काळामध्ये तुम्ही खंबीरपणे राहा. मी तुम्हाला जोपर्यंत माझ्या थेंबात छातीत रक्त आहे, मी या गावात आहे, तोपर्यंत सगळ्या कार्यकर्त्यांना, जवळ्यांना आणि माझ्या बंधू भगिनींना सांगतो, कुठेही तुम्हाला मी मागे पडून देणार नाही. तुमच्या पाठीमाग खंबीरपणे उभा आहे. इथून पुढच्या इलेक्शना पॅनल टू पॅनल करायच्या, पॅनल टू पॅनल करायच्या, मॅनेज करायच्या नाही. सर, ज्याला यायचं त्याने आपल्या काही यायचं, आपण ज्या आव्हान करू, ज्यांना आमच्या काही या आम्ही स्वागत करू, ज्यांना तिकडे जायचंय त्यांनी खुशाल जा. इथून पुढच्या, अरे मी या प्रक्रियेत फॉर्म भरायपासून नव्हतो, तुमची माघारीच्या याच्यात होतं त्याच्यातही नव्हतो, कोणी मला फोन केला नाही, कोणी मला म्हटलं नाही. पण ज्यावेळेस रात्री नऊ दहा अकरा जणांतर गाव पॅनल पण गाव पॅनल नाही, विकास पॅनल राहणार, विकास पॅनल.
हा, गाव
हा, मग कसा असेल, कशा याच्यावरती राहणार, हे इथून पुढे ध्यानात ठेवा. कोणी खचून जाऊ नका कार्यकर्त्यांना. आज आपली जरी पडली सीट, आपल्या होतच काय तुम्ही आले त्यावेळी मला सांगा ना, माझ्याकडे आले तेव्हा तुम्ही काय घेऊन आले ते माझ्याकडं? तुम्ही उमेदवार काय घेऊन आले ते? कार्यकर्ते महेंद्र शेठ काय घेऊन आले ते?
एक सांगा, या तिन्ही उमेदवारांना स्वीकृत उमेदवार एकही त्यांचा घेऊन द्यायचा नाही. तिघांना सांगा.
हा, ते ते पा ते पाहतील ते पाहतील. तुम्हाला सांगतो, स्वीकृत विकृत आठ वर्ष स्वीकृत उमेदवार घेतला नाही, आणि आता इथून पुढे दोन एवढे नेन तोच स्वीकृतला पार विरोध.
आठ वर्ष हो, विरोध विरोध
आपला जरी असला तरी विरोध, आपला जरी घेतला असेल ना तरी विरोध.
तरी तरी निवडूनच
निवडूनच या, म्हणजे त्याला कळला त्याची लायकी नाही म्हणायचं, त्याची कळती, त्याचा त्याला त्या दुधाची डिग्री लागते, डिग्री.
लायकी
हा, एच पी लागतो काय तो, L P S M S लागतो.
बरोबर.
हा, असं असू द्या, जे झालं ते झालं. आणि दादा खऱ्या अर्थाने मला मला तर इतका आनंद आहे ना का काही नव्हतो, या फळ उमेदवार पळत सुद्धा नव्हते.
अहो आता उमेदवार नऊ, घरातले दोन, कोणतं काय. शेवटी मी बुलेट काढली चार पाच दिवस त्यांच्या बरोबर. अहो पडतं द्या ना, एक दिवस सांगितलं मी चिमटी काढीन बुवा, नाही बरोबर पडायचं नाही समजा. हा मला एकदा उतरलं जम नाही असं, चिमटी गाडी नाही तर मी आपल्या घरी जाईल. मग ते पुढे ते चांगले जमले. आज आपलं पिंगळे योगेश पिंगळे बिचारा जरी कमी मतं असली, अहो पाच आणि सात मतांनी पडतोय. अहो थोडस तर वेळ असताना पहिलं जर पॅनलला बसलो असतो ना, पहिल्या ते तिकडे आपण इकडे बसलो असतो ना, आणि मी जर ठरवलं असतं ना सगळ्यांनी, जर आपण सगळ्यांनी महेंद्र शेठ सगळ्यांनी ठरवलं असतं ना, आज त्यांचं काय पॅनल फार अख्खं पॅनल बहुमताच्या बहुमतात आणलं असतं, एवढी खात्री आहे. शेवटी माणसं जॉईन झाली होती तिकडं, समाज जॉईन झाला होता त्यांच्याकडं, त्याच्यामुळं आपल्या हातात काय नव्हतं, तरी एवढं यश मिळाले. काय कमी समजू नका, गट हा चालून द्या. आता संजू शेठ तुमचे आभार. संजू शेठनी, मारुती शेठनी, पप्पूनी सगळ्यांनी काम केलं. आणि जठार बंधूंना मी खऱ्या अर्थाने आभार मानेन का तुम्ही दुसऱ्या दिवशी काय ना या पॅनलमध्ये सहभागी झालात, बॅटिंग आणली आणि दोन सिक्स आणले तुम्ही आणि तुमचा सिक्स, त्याच्यामुळं काय काळजी नाही. हा तीन सिक्स मारलेले आहेत, त्यांनी हॅट्रिक केलेली. काय बोलत नाही बिचारांनो, नाराज होऊ नका. तुमचे कार्यकर्ते असतील त्यांना सांगतो मुखाबाई नाराज होऊ नका. आणि त्या ज्याही कार्यकर्त्यांना सांगतो तुम्हाला आज निवडून आले त्याच्याबद्दल शुभेच्छा, पण तुम्ही आत्मपरीक्षण करा, आपण ज्याला ज्याला घेतलं त्याच्यासाठी काय केलं. तुम्ही तिथे राजकारण केलं, पाडली लोक. हा आणि जे पडले विचारो, तुम्ही नाराज नका हो, तुम्ही या या आमच्या बरोबर भोळ्या भक्तांमध्ये तुम्हालाही काय द्यायचं काम आम्ही करू. हा काढू काहीतरी संस्था काढू, काहीतरी करू, काहीतरी एखादी काय आपलं थोडंफार काय चिक्की चिक्की जागा फॅक्टरी काढू, त्याला काय ते काहीतरी करू, फक्त शेतीपूरक व्यवसाय आपण करू. शेतीवर दादा तुम्ही आलात म्हणून आम्हाला हे तीन विषय मिळाले, तुमचे आशीर्वाद आणि तुम्ही स्थापले म्हणून हे इलेक्शन होतं आणि एवढा माणूस गोळा होते. तुम्ही त्यावेळेस नसतं केलं तर आजचा दिवस हा दिसला नसता. तर तुम्ही आला, धन्यवाद. ठीक आहे, वाटली मतदान केलं सर्व म्हणजे आपल्याच कार्यकर्त्यांनी केलंय असं नाही, जेवढं मतदान झालंय त्या सर्व मतदारांचे आभार मानतो. त्या मतदारांना ज्यांनी ज्यांनी साथ केली त्या मतदारांना इथपर्यंत घेऊन आलेत त्या सर्व मतदारांचे मी आभार मानतो. जय जय महाराष्ट्र, रामकृष्ण हरी.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.